13 फेब्रुवारीला आहे गणेश जयंती आणि गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला 21 दुर्वांचा इच्छापूर्ती उपाय करायचा. आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान झाल्यानंतर गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि त्यानंतर हा उपाय करायचा. आपल्याला काय करायचं आहे, 21 दुर्वांच्या 21 जुड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. एक जुडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ती आपल्या उजव्या हातामध्ये धरून आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षांचं पठण करायचं आहे. पुन्हा आपल्याला ती जोडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला एक जोडी घ्यायची आहे, गणपती अथर्व शीर्षांचं पठण करायचं आणि ती गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची. अशा 21 जोड्या आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायच्या. संपूर्ण दिवसभर गणपती बाप्पांजवळच त्या दुर्वा ठेवायच्या आणि संध्याकाळी त्या दुर्वा उचलायच्या आणि आपल्या जवळच्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन त्या अर्पण करायच्या आणि आपल्या मनातली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ.